राम नवमी सणानिमित्त देवनार, शिवाजीनगर व मानखुर्द पोलीस ठाणे हद्दीत रूट मार्चचे करण्यात आले आयोजन. दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पोलीस उपायुक्त नवनाथ ढवळे, परिमंडळ सहा यांच्या मार्गदर्शनाखाली राम नवमी सणानिमित्त देवनार, शिवाजीनगर व मानखुर्द पोलीस ठाणे हद्दीमध्ये रूट मार्चचे आयोजन करण्यात आले होते. देवनार पोलीस ठाणे हद्दीतील बैंगनवाडी जंक्शन येथून सुरुवात करून शिवाजीनगर पोलीस ठाणे हद्दीतील बाजीप्रभू देशपांडे रोडने राम मंदिर जंक्शन ते देवनार पोलीस ठाणे हद्दीतील लोटस जंक्शन ते केडी जंक्शन, हजरत अली चौक ते गोवंडी स्टेशन रोडने तानाजी मालुसरे चौक ते संभाजीनगर जंक्शन ते टाटानगर पाचनळ रोड ते मानखुर्द पोलीस ठाणे हद्दीतील संविधान चौक या ठिकाणी समाप्त करण्यात आला. यावेळी देवनार विभाग वरिष्ठ पोलीस निरीक्षक देवनार, शिवाजीनगर पोलीस ठाणे परिमंडळ सहा मधील सर्व स्ट्रायकिंग तीन, डेल्टा सहा व बंदोबस्त स्ट्रायकिंग सात वाहने, देवनार, शिवाजीनगर व मानखुर्द पोलीस ठाणेचे प्रत्येकी दहा अधिकारी, वीस अंमलदार हजर होते.
आगामी अ, राम नवमी, हनुमान जयंती, आंबेडकर जयंती या अनुषंगाने मानखुर्द, देवनार आणि शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत भयमुक्त वातावरण राहावे, लोकांच्या मनात सण साजरा करताना कुठली भीती राहू नये, या अनुषंगाने झोन सिक्स नवनाथ ढवळे साहेब तसेच ईस्ट रिजन माननीय डॉक्टर महेश पाटील यांच्या आदेशाने तिन्ही पोलीस स्टेशनचे senior P I plus Deonar pole डिव्हिजनचे ए सी पी यांच्या मार्गदर्शनाखाली आज सायंकाळी पाच ते आत्तापर्यंत शिवाजीनगर बैंगनवाडी येथून स्वातंत्र्यवीर सावरकर मार्ग ते राम मंदिर, तेथून केडी जंक्शन देवनार, देवनार केडी जंक्शनवरून केना मार्केट, टाटानगर ते संविधान चौक मानखुर्द या भागात हा रोड मार्चचे आयोजन केले होते. यामध्ये एकूण पंचवीस पोलीस अधिकारी तसेच एस आर पी एफचे तीन प्लॅटून, डेल्टा सिक्स पोलीस स्टेशनचे जवळजवळ चाळीस अंमलदार असे एकूण एकशे पंचेचाळीस लोक सा पायी रूटमध्ये सामील झाले होते. या सर्व मार्गावर ज्या ज्या ठिकाणी संवेदनशील ठिकाणे आहेत त्या लोकांच्या मनातील भीती जावी या अनुषंगाने हे रूट मार्चचे आयोजन केले होते. आमच्या गाडीच्या पी एस सिस्टीमवरून आपण ऐकलं असेल की जे जे कोणी समाजकंटक आहेत, अफवा फैलवणारे आहेत, त्यांच्यावर त्यांनी कुठली कृती केली तर तो गुन्ह्याचा भाग समजून त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई केली जाईल. पाँच बजे से लेके अभी तक मानखुर्द, देवनार और शिवाजीनगर पुलिस थाने के अंदर शिवाजीनगर, मानखुर्द और देवनार पुलिस स्टेशन के पच्चीस आला अधिकारी और तीन S R P F platoon, Delta six और पुलिस स्टेशन के चालीस जवान, ऐसा एक सौ चालीस जवान, पैंतालीस जवानों का रूट मार्च ईस्ट रीजन के माननीय एडिशनल कमिश्नर डॉक्टर महेश पाटिल और जोन सिक्स के डी सी पी नवनाथ ढवळे साहब, इनके आदेश से ये तीनों पुलिस स्टेशन में ये रूट मार्च का आयोजन किया था. इसमें बैंगनवाड़ी जंक्शन शिवाजीनगर से स्वतंत्र वीर सावरकर मार्ग, वहाँ से लेके राम मंदिर चौक शिवाजीनगर से लेके केडी जंक्शन देवनार, टाटानगर से लेके संविधान चौक तक पूरा पाई मार्च किया गया. उसमें सभी संवेदनशील ठिकान को लोगों को जो आने आगामी आने वाले सण है, रामनवमी, हनुमान जयंती और डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर जयंती के त्यौहार के समय कोई भी भय न हो, उनके मन में कोई शंका न हो और आने वाले त्यौहार भयमुक्त वातावरण से साजरे करें, इसके लिए ये रूट मार्च का आयोजन किया था. हमने आपने देखा होगा कि जब रूट मार्च चलते थे उसी टाइम हम गाड़ी में पी एस सिस्टम से हर हर एक समाजकंटक है, गुंडा है या अफवाह फैलाने वाले हैं, उनको अनाउंस करके बता दिया है कि पुलिस जो भी कोई अनुचित घटना या अनुचित घटना करेगा या कानून का उल्लंघन करेगा, उसके ऊपर सख्त से सख्त कानूनी कार्रवाई किया जाएगा.